जय भीम.
जय भीम.
श्री बाबासाहेबांची 134वी जयंती इथे आहे आणि त्या निमित्तानं आपण जो काही कार्यक्रम ठेवला आहे, तर उपस्थिती आहेच असं काही नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं की जयंती साजरी करताना आपण बघितलं असेल की इथून मागं आपण जी काही जयंती साजरी करायचो, लोक म्हणायचे, लोक नाचून जयंती साजरी करायची. यावेळची संकल्पना जसं व्हॉट्सअपला खूप मेसेज फिरतायत आणि संपूर्ण देशामध्ये असा एक संदेश जातोय की ह्या वेळची जयंती नाचून नाही, वाचून साजरी करायची. कुठंतरी तुम्ही बघितलं असेल की आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जी काही परिस्थिती आहे ती एक वेगळ्या वाटेला जाते आणि त्याच्यातही की आपला समाज परिवर्तनाच्या दिशेनं वाटचाल करतोय. नाचण्याकडनं वाचण्याकडं पाऊल वाट जर जात असेल तर ती 100% प्रगतीच्या दिशेनं जात असेल, एवढंच मी सांगतो. मित्रांनो,
नाही, तिथं ठेव, वर ठेव आणि उद्या आणणार आहे.
बाबासाहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण खूप काही बोलूही शकतो. मागची परिस्थिती, मागचा काळ आणि आताचा काळ यातला जर परिस्थिती बघितली तर मागच्या 10 वर्षामधली परिस्थिती आणि आताची परिस्थिती, मी जरा थोडं सद्यस्थितीवरती बोलतो की आपण लक्ष कुठं दिलं पाहिजे, आपली नवीन पिढी आणि मागची पिढी यात काय डिफरन्स आहे आणि समाजात चाललेली सध्याची परिस्थिती आणि आपण पालक या नात्यानं आपण कसे डिसिजन घेतले पाहिजे या विषयावरती मी थोडासा बोलतो. मित्रांनो, सांगायचं एकच आहे की मी एका मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये गेली 33 वर्ष काम करतोय, की टाटा मोटर्समध्ये काम करतोय. आठवले साहेब पण माझ्याबरोबरीनं होते, त्याच्यानंतर त्यांनी DY Patil join केलं, आम्ही टाटा मोटर्समध्ये काम करतोय. जेव्हा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जेव्हा काम करतो ना, तेव्हा खूप काही ब्रँड कसं म्हणतात की जसा टाटांचा ब्रँड आहे, तर ब्रँड म्हणजे कसं की जेव्हा आपण एखादी एखादी वस्तू असते किंवा एखादं ऑर्गनायझेशन असेल किंवा एखादा व्यक्ती असेल, तो ब्रँड कधी निर्माण होतो की जेव्हा त्याच्या पाठीमागं कोणीतरी बोललं जातं त्याला ब्रँड म्हणतात. आपल्या दृष्टीनं बाबासाहेब हे सुद्धा एक ब्रँडच होते. जसे आम्ही टाटा मोटर्समध्ये जसं म्हणतो की टाटा जसं ब्रँड आहे, तसे आमच्या दृष्टीनं बाबासाहेब हे ब्रँडच होते की त्यांच्या मागं पण आपण जे बोलतो तर का बोलतो, तर त्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलंय, काहीतरी केलेलं आहे, म्हणूनच आपण त्यांच्याविषयी काही गोष्टी बोलतो, विचारही करू शकतो. मित्रांनो, बाबासाहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपल्याला खूप मोठी दिशा देण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलं. सगळ्यात महत्त्वाचं की बाबासाहेब जेव्हा लहान होते त्यावेळेस जर बघितलं तर त्यांना जी काही परिस्थिती होती ती अशी अनुकूल परिस्थिती नव्हती. आणि आपण आता बघतो का एवढ्या अनुकूल परिस्थितीतनं शिक्षण घेऊन बाबासाहेबांनी जी काही आपल्या देशासाठी, समाजासाठी आणि इतर वर्गासाठी जी काही प्रगती केली ती खूपच अप्रतिम आहे. पण आत्ताच्या परिस्थितीत जर आपण बघितलं तर लोक म्हणतात परिस्थिती चांगली यायला पाहिजे, अनुकूल परिस्थिती यायला पाहिजे. अनुकूल परिस्थिती कधीच तयार होत नाही. बिगर अनुकूल परिस्थितीत तुम्ही जेव्हा तयार होता तेव्हाच खरं तुमच्या म्हणजे कौशल्य तुम्ही पणास लावता असं मी म्हणतो. बाबासाहेबांच्या बाबतीत जर बघायचं झालं तर बाबासाहेबांना आपण जे काही वाचलं की लहानपणी शाळेच्या बाहेर बसून आपल्याला त्यांना शिक्षण घ्यावं लागलं किंवा काही गोष्टी कराव्या लागल्या, पण बाबासाहेबांना ही त्यावेळची परिस्थिती कशी निर्माण झाली? सगळ्यात महत्त्वाचं की बाबासाहेबांचे वडील हे इंग्रजांच्या जी रामोजी हे होते ते इंग्रजांच्या याच्यात कामाला होते आणि त्याच्यामुळं इतर वर्गाला तर कधीच अशी परिस्थिती निर्माण झाली नाही की शाळेत जावं का शाळेमध्ये आपण अभ्यास करावा, अशी परिस्थिती कधीच अनुकूल नव्हती. पण बाबासाहेबांना जो चान्स मिळाला का समाजामध्ये शाळेत जाण्याचा किंवा समाजाच्या काय म्हणता येईल असं एक चान्स असा मिळाला, एक संधीचं सोनं करायची जे त्यांनी प्रयत्न म्हणजे केलं ते खूपच अप्रतिम असंच आहे. मी तुम्हाला एकच सांगाल की जेव्हा ते सैन्यात होते त्यांना ते गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे त्यांना शाळेत जायचा चान्स मिळाला आणि त्याच्यानंतर इतर लोकांना त्या काही गोष्टी करताच आल्या नाही. तुम्ही बघितलं असेल का आपण ऐकलंय वाचलंय की शाळेच्या बाहेर बसायचं, त्याच्यानंतर कोणी पाणी पिण्यासाठी त्यांना कधी असा हे मिळायचा नाही की आपल्याला त्यांनी आपल्या वेटिंग ऑफ विजा या पुस्तकामध्ये लिहिलंय की जर एखाद्या दिवशी जर कधी शाळेत पिऊन नाही आला तर नो पिऊन नो वॉटर, म्हणजे एखादा पिऊन जर कामाला आला नाही तर मला पाणीसुद्धा प्यायला मिळायचं नाही. अशा परिस्थितीत त्यांनी आपल्या शिक्षणाची सुरुवात केली आणि तिथून पुढं जी काही जडणघडण आहे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जी केली ती वाखाणण्यासारखीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांनी आपण म्हणतो की काही लोक म्हणतात का फक्त काही तुमच्या समाजासाठी केलं, असं काहीच नाही की बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशन जेव्हा लिहिलं त्यावेळेस सगळ्या दृष्टीनं त्यांनी विचार केला, छोट्यांपासून तर मोठ्यांपर्यंत. म्हणजे त्यांनी अशा कुठल्याही कास्टचा SC ST OBC मागासलेल्या जातीचा असा कुठलाही विचार न करता कॉमन लोकांसाठी सगळ्यांसाठी त्यांनी त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रोव्हिजन केलं. आणि आज आपण त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपण सगळ्यात महत्त्वाचं की आपण चांगल्या मेट्रो सिटीमध्ये राहतोय, की सगळ्यात महत्त्वाचं आपण आपल्या मुलांच्या बाबतीत त्यांचा आदर्श म्हणून आपण नाही काही केलं तरी सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण हे सगळ्यात मोठं आपलं एक शस्त्र म्हणून आपण जवळ आपण बाळ घेतलं पाहिजे, एवढंच मी सांगतो. मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल तर जसे आपण मेट्रो सिटीमध्ये बघितलं की मागच्या 10 वर्षापूर्वी काही डिसिजन काही सरकारनं जसे घेतले, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की 10 वर्षापूर्वी 2014 नंतर काही डिसिजन असे घेतले गेले, साहेबांना तर खूप चांगल्या गोष्टी माहिती आहे की 8वीपर्यंत मुलांना पासच करायचं. 8वीपर्यंत जर मुलांना पासच करायचं तर तुम्ही बघा, आज आम्ही जेव्हा टाटा मोटर्समध्ये काम करतो, 10 वर्षापूर्वी घेतलेले डिसिजन त्याचे पडसाद आहे ना तुम्हाला आत्ता दिसत आहे. कसं होतं की गावाकडे जेव्हा शेतकरी वर्ग असतो, शेतकरी वर्ग काय करतो, जर 10वी 8वीपर्यंत जर पासच करणार आहे तर अरे आज महत्त्वाचं काम आहे, तू शाळेत गेला नाही तरी चालेल, म्हणून लोक कधी कधी अडचणीच्या परिस्थितीमध्ये शाळेत न पाठवलं आणि त्या दिवशी त्यांना जे शिकवलं गेलं ते कधीच शिकवलं जात नाही त्यांना दांडी मारल्यानंतर. का त्यांच्याकडे गावाकडे अशी कधी ट्युशनही नाही. म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की बीड असेल, उस्मानाबाद असेल, जी काही गडचिरोली इकडनं जी मुलं काही कंपन्यांमध्ये येतात तर ही मग 8वीपर्यंत पास, 10वीला गेल्यानंतर पर्सेंटेज कमी पडतात, कदाचित पर्सेंटेज जास्त पण असतात, पण खूप नॉलेज त्यांच्याकडे कमी असतं. मग शेवटी डिसिजन असं घेतलं जातं की ITI करा, एखादा कोर्स करा, अशा दृष्टीनं डिसिजन होतो घेतलं जातं आणि मोठ्या शिक्षणापासून किंवा मोठ्या पदव्यांपासून ना मुलं वंचित राहतात. याचं कारणच एक आहे की त्यावेळेस घेतलेलं डिसिजन 8वीपर्यंत पास, त्याच्यानंतर लोक ITI करतात, इथं येतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात आणि मग मोठ्या शिक्षणापासून वंचित राहतात. सगळ्यात महत्त्वाचं सद्य परिस्थितीत जर बघितलं तर आम्ही मुलांना जेव्हा विचारतो की तुम्ही का असं डिसिजन घेतला, तर म्हणला इथं कमवा आणि शिका. पण मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दोन्ही पद एका दोन दगडावर जेव्हा पाय ठेवता ना तेव्हा तुम्ही दोन्ही गोष्ट नाही मॅच करू शकत. मग मुलं काय होतात, कंपन्यांमध्ये थकतात आणि काही गोष्टी अभ्यासाकडे दुर्लक्ष होतात. त्यांना प्रत्येक मुलाला जर विचारलं तर तू डिप्लोमा, कोण म्हणतं मी डिप्लोमा करतो, कोण म्हणतं मी ग्रॅज्युएशन करतो, पण मी पार्ट टाईम करतो. आणि कुठली गोष्ट अशी नाही की ती पार्ट टाईम तुम्ही चांगलं नॉलेज तुमच्या हातामध्ये मिळू शकेल अशी तर कुठलीच गोष्ट नाही आहे. पण त्याच्यामुळं काय होतं की जी आपली मुलं आहेत ती हुशार असूनही मोठ्या पदापासून वंचित का राहतात, तर त्याचं कारण एकच आहे की त्यांच्याकडं मोठं शिक्षण नाही आहे आणि शिक्षण मोठं मिळू नये म्हणून जी काही सिस्टम राबवली जाते ती खूप चुकीची आहे. आणि आपल्या सर्वसाधारण पालकांना त्याच्याबद्दल अशी अवेअरनेस नाही आहे की कोणी सांगत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगतो की काल परवा आमच्याकडे जेव्हा ट्रेनिंग म्हणून मुली ज्या 2-3 मुली होत्या तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्हाला मार्क किती आहे? तिथं ऑपरेटर म्हणून जेव्हा काम करतात तर एकेनं सांगितलं मला 90% मार्क, एक म्हणते 85%, 80%. अरे मी म्हटलं 80% आणि 85% वाले जर तुम्ही इथं काम करत असेल तर ही परिस्थिती खूप चुकीची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की गावाकडच्या मुलांना त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही. इथं आल्यानंतर यांना वेगळंच चित्र तयार होतं आणि मग त्यांच्या लक्षात येतं की आपलं काहीतरी चुकलंय. पण याच्यात पालकांना दोष देऊन काहीच फायदा नाही. सगळ्यात महत्त्वाचं की पालकांना त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही की एखादी सिस्टम, एखादं शिक्षण, एखादी मोठी डिग्री घेताना तिथपर्यंत पोहोचताना आपण काय केलं पाहिजे किंवा योग्य मार्गदर्शन कसं घेतलं पाहिजे.
आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही जर बघितलं असेल की अमेरिका हा देश का एवढ्या प्रगतीपथावर, तर तिथं आहे ना खूप काउन्सिलिंग केलं जातं, खूप समुपदेशक केलं जातं. लोकांना जर माहिती नसेल तर माहिती घेतली जाते, माहिती काढली जाते आणि तिथं एक प्रकारचं आहे ना एक काउन्सिलिंग करून तुमच्या एक कल चाचण्या घेतल्या जातात. या दिवशी असं कधीच हे नाहीये की प्रत्येक माणूस प्रत्येक कामासाठी नाहीये आणि प्रत्येक काम प्रत्येक माणसासाठी नाहीये. म्हणून तुमची कॅपॅसिटी बघून, आपल्या मुलांची कॅपॅसिटी बघून, ॲबिलिटी बघून तुम्ही डिसिजन घेतलं पाहिजे. पण प्रत्येक पालकाला जर विचारलं ना की मुलांना काय करायचं, त्यावेळेस पालक 100% सांगतात की मुलं सांगल ते करायचं. मित्रांनो, मी असं पण बघितलं की बरेच मुलं आहेत ना, ती पालकांना ब्लॅकमेल करताना पण दिसतात, नाही मला हेच आवडतं, मला हेच करायचंय, आणि पालक म्हणतात की त्याच्या आवडीप्रमाणे करायचं आणि सगळ्या गोष्टी ना पालक मुलावर ढकलून देतात. पालक जर म्हणत असेल मुलगा होईल ते करायचं, तर सारखे मुलं मोबाईलच चाळत बसतील, कारण त्यांना तेच आवडतं. मित्रांनो, एकच सांगायचं याच्यातनं की आपल्या मुलांची ॲबिलिटी बघा, त्यांना चांगलं गायडन्स करा आणि त्याच्यावरती आपण काम करा. आपण जर त्याच्यावरती काम केलं तर आपली मुलं ना खूप मोठ्या लेवलला जाऊ शकतात. आणि आता बाबासाहेबांना हेच अपेक्षित होतं की बाबासाहेब असं म्हणतात की मी तर स्वतः शिकलोय, तुम्ही इथपर्यंत मी हा शिक्षणाचा गाडा, हा जो काय गाडा इथपर्यंत मी आणलाय, पण तुम्ही हा पुढं आमच्या विचाराचा गाडा हा इथंच पुढं पुढं तुम्ही कसा नेता येईल याच्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे. आणि सांगायचं आहे की आज जी नवीन पिढी आज मेट्रो सिटीमध्ये आपण बघतो, इथं सगळे खूप कॉलेजेस आहे, टेक्निकल आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये आहे, खूप ठिकाणी काम करायला खूप मोठा वाव आहे, खूप मोठा ब्राईट फ्युचर आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की मुलांना कुठे असं गाईडलाईन नाही आहे की त्या गाईडलाईनमुळं आपण समजत नाही की काय नेमकं काय करावं आणि कसं डिसिजन घ्यावं. पण मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही कुणाचा तरी गायडन्स घ्या, चांगली चांगली पुस्तकं वाचली तर त्याच्यातनं आपल्याला काही गोष्टी कळतील आणि त्याच्यातनं आपण काही गोष्टीचं डिसिजन घेऊ शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते आपण एखादी गोष्ट आपल्याला कळाली नाही तर आपण कोणाला तरी विचारलं पाहिजे, त्यातनं काही गोष्टीचं डिसिजन घेतलं पाहिजे. आणि आता जर बघितलं तर जी मुलं येतात ती सगळ्यात महत्त्वाचं की त्यांना खूप हुशार आहेत, खूप काही गोष्टी आहे, पण गाईडलाईन नसल्यामुळं आणि एखाद्या कंपनीमध्ये कामाला लागला की त्याला हॅबिट तयार होती आणि मग तो काम आपल्या चांगल्या पदापासून किंवा आपल्या चांगल्या शिक्षणापासून वंचित राहतो. आपले कोणी नातेवाईक असतील किंवा मुलं असतील, आपल्या जवळचे कोणी असतील, त्यांना एकच सांगा की जर तुम्ही चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर चांगला अभ्यास केला पाहिजे, चांगलं कॉलेजेस, चांगल्या काही गोष्टी आपण केल्याच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेबांना माहिती आहे, शिक्षण अधिकारी असताना साहेबांनी तर खूप डिसिजन चांगल्या प्रकारे घेतले असतील. फक्त गाईडलाईन जर असेल आणि चांगला जर सपोर्ट मिळाला, घरातनं मिळाला, समाजाकडनं मिळाला, मित्रपरिवाराकडनं मिळाला, तर माणसं हुशारच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला एखाद्या हॅबिटनं पण तुम्ही चांगल्या प्रकारे एखाद्या क्षेत्रामध्ये मोठं करिअर करू शकता.
बाबासाहेबांनी आपल्याला हेच सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, पण शिकताना पण आता जर तुम्ही बघितलं असेल तर आपली सगळ्यांचीच परिस्थिती काय अशी एवढी हे नाहीये, पण तुम्ही ह्याही गोष्टी जाणून घ्या की आपल्याला कुठून काही फॅसिलिटी मिळत आहेत का, कुठून आपल्याला काही त्याच्याबद्दल काही सपोर्ट मिळतोय का, मग आपल्याला टेक्निकल क्षेत्रामध्ये जायचं की सामाजिक क्षेत्रामध्ये जायचं, ह्याही गोष्टीचा विचार पालकांनी आणि मुलांनी मिळून जर काही गोष्टीचे डिसिजन घेतले तर आपण खूप चांगल्या रीतीनं आपण चांगल्या प्रगतीवर जाऊ शकतो. आता आपण बघितलं, आपण मेट्रो सिटीमध्ये राहतोय, हिंजवडीसारख्या ठिकाणी आपल्याकडं चांगलं सॉफ्टवेअर सेंटर आहे, ऑटोमोबाईल सेक्टर आहे, खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी अवेलेबल आहे. पण मुलांनी त्याच्याकडं फोकस त्या पद्धतीनं केला पाहिजे. मी एकच सांगेल, जर मुलांना फॅन खाली बसून जर अभ्यास करू शकत नसेल तर जीवनामध्ये त्याच्यापेक्षा सोपं दुसरं कामच नाही आहे, पण तुम्ही ते केलं गेलं पाहिजे. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की मुलं नाही त्या गोष्टीकडे फोकस करतात. यंग एज असतं त्यावेळेस जर बघितलं तर यंग एजामध्ये फिलिंग वेगळं असतं आणि म्हातारपणातलं फिलिंग वेगळं असतं. यंग एजमध्ये लोक थोडंसं वेगळ्या बाजूने डिसिजन घेतात, पण आपल्या पाल्याकडं काय करतो, कसा करतो, कशा पद्धतीनं करतो ह्या बाबतीत आपल्या पालकांनी जागृत राहणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी जर केल्या तर मला नाही वाटत की करिअर, बाबासाहेबांनी एवढ्या अवघड परिस्थितीतनं एवढं मोठं करिअर केलं की 60 वर्षामध्ये त्यांनी 32 डिग्र्या कॉन्स्टिट्यूशन, एवढं भारत कस आपलं कॉन्स्टिट्यूशनवरती आपला भारत जेव्हा चालतो तेव्हा खूप काही गोष्टी 60 वर्षात केल्या. आणि आपण असं बघतो की लोक 60 वर्षात त्यांना स्वतःचं करिअर पण सेट करू शकत नाही. का? व्हिजन नाही आहे. बाबासाहेबांकडे जे व्हिजन होतं, बाबासाहेबांनी बघितलं होतं की माझा समाज, माझा देश, या सगळ्या गोष्टी जर मी जर काही गोष्टी जर करू शकत असेल, व्हिजन होतं म्हणूनच बाबासाहेबांनी काही गोष्टी केल्या. बाबासाहेबांनी एवढ्या 32 डिग्र्या कशासाठी घेतल्या की जेव्हा स्वातंत्र्य जेव्हा मिळालं त्यावेळेस एवढ्या डिग्र्या त्यांच्याकडं, त्यांच्या लक्षात असं आलं की इंग्रज ही लोक खूप हुशार आहेत आणि ही जर लोक हुशार असेल तर मला जर यांच्याबद्दल कधी डिबेट करायचं झालं तर मला प्रत्येक क्षेत्रातलं नॉलेज पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी सामाजिक क्षेत्र असेल, सायन्स असेल किंवा भौगोलिक परिस्थिती असेल, इकॉनॉमिक असेल, या सगळ्या गोष्टीचं शिक्षण घेऊन एकच माणूस सगळ्या गोष्टी त्यांच्याशी डिस्कस करत होता. आणि या सगळ्या गोष्टी मिळवताना तुम्ही जर बघितलं असेल कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठलीही गोष्ट अशी कमी पडू दिली नाही बाबांनी, कुठल्या समाजाच्या दृष्टीनं असेल, कुठल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असेल किंवा मागासलेला समाज असेल किंवा उच्चवर्णीय असतील किंवा छोटे असतील किंवा मोठे असतील, अशी कुठलीच गोष्ट बाबासाहेबांनी कुणासाठी अशी हे करू, अशी चुकीची गोष्ट अशी कुठेही केली नाही. आणि त्याच्या सगळ्यात जर बघितलं असेल तर बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये एकच होतं की बुद्धीमध्ये एकच होतं की मध्यम मार्ग कसा काढता येईल. आणि गौतम बुद्धाच्या विचारांनी ते प्रेरित झालेले बाबासाहेब अख्खा आपला बुद्ध आणि त्याचा धम्म त्यांनी त्याच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये उतरवला. आणि त्या पद्धतीनं बघितलं गेलं असेल तर आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कुठलाही माणूस असा दुःखी असा दिसणार नाही कोणाच्या, सगळ्यांच्या बाबतीत त्यांनी असं डिसिजन घेतलं, ते योग्य डिसिजन घेतलं गेलेलं आहे. म्हणून आता तुम्ही बघितलं असेल की त्यावेळेस लोक म्हणायचे की बाबासाहेबांनी त्यावेळेस असा प्रश्नही केला होता की फॅसिलिटीच्या बाबतीत काही समाजाला काही गोष्टी देऊ केल्या होत्या, पण त्यावेळेस त्यांना असं वाटायचं की आम्ही मोठे आहेत, आम्हाला कशाला याची गरज आहे. पण तुम्हाला जर बघितलं असेल की मागच्या एक वर्षापूर्वी जर बघितलं असेल की त्यांनाही आज त्या गोष्टीची गरज पडली.
मोर्चे काढायला लागले.
हा, मोर्चे काढायला लागलेत. कसं होतं की व्हिजन नसेल तर त्या गोष्टीच्या काही गोष्टीवरती त्याचा 100% परिणाम होतो. पण तुम्ही बघितलं असेल, बाबासाहेब असं म्हणतात की त्यांच्या जेव्हा लक्षात आलं का जेव्हा ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये आली तर तेव्हा जेव्हा राज्य केलं गेलं, तर आज तीच परिस्थिती आपल्या इंडियामध्ये पण चालू आहे की मालकशाहीकडे जर सत्ता गेली तर गुलामशाहीकडे वाटचाल व्हायला कधीच वेळ लागणार नाही. आज तुम्ही बघितलं असेल की सगळ्या कंपन्यांमध्ये इन हाऊस जे काम केलं जायचं ते आउटसोर्सिंग केलं जातं. आउटसोर्सिंग केलं जातं म्हणजे मोठ्या कंपन्यांना त्या काही गोष्टी दिल्या जातात. 1992 95 92 नंतर जेव्हा आपल्याकडं ग्लोबलायझेशन झालं त्यावेळेस खूप काही गोष्टीचे डिसिजन झाले आणि ग्लोबलायझेशनमुळे एकच झालं की काही कायदे बदलले गेले. तुम्ही बघितलं असेल की आम्ही आजही टाटा मोटर्समध्ये कामगार म्हणून जेव्हा काम करतो तर त्यावेळेस बघितलं असेल की 1000 लोक असलेली कंपनी तुम्हाला कधीही बंद करता यायची, पण 100 लोक असलेली कंपनी तुम्हाला कधीही बंद करता यायची. पण आज बघितलं असतं तुम्हाला न विचारता 1000 लोकांची कंपनी सुद्धा तुम्हाला कधीही बंद करता येते. आज हे जे काही कायदे बदलत चालले त्याच्यामुळं सगळ्या क्षेत्रामध्ये अस्थिरता अशी निर्माण झालेली आहे. आणि त्या अस्थिरतेला तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला संघटित राहणं, संघर्ष करणं ह्या गोष्टी खूप मोलाच्या ठरतात. आणि आपल्यासारख्या समाजाच्या दृष्टीनं एकच गोष्ट आपल्याला बाहेर काढू शकतं, एकच शस्त्र आपल्याला जर बाहेर काढू शकत असेल तर ते म्हणजे एज्युकेशन आहे. आणि प्रत्येकानं आपल्या मुलांना, आपले नातवंड असतील, जे काही कोणी असेल त्यांना एकच सांगायचं, मिनिमम ग्रॅज्युएशन हे शिक्षण तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आणि जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल, चांगलं शिक्षण असेल तर आज तुम्ही बघितलं तर खूप संधी अवेलेबल आहे. नाही तुम्ही जरी गव्हर्नमेंटमध्ये त्यांनी प्रायव्हेटायझेशन जरी केलं असेल आणि प्रायव्हेट जरी नोकऱ्या त्यांच्याकडे गेलं असेल, पण जर तुमच्याकडे जर खरंच स्किल असेल तर तुम्ही कुठूनही काही पद्धतीनं तुम्ही काही गोष्टी मॅच करू शकतात आणि यश तुम्ही ओढून आणू शकतात. फक्त तुमच्याकडे एक व्हिजन पाहिजे की मला काहीतरी करायचं आहे, काहीतरी गोल पाहिजे. बाबासाहेबांचा एकच गोल होता की मला ह्या विपरीत परिस्थितीत शिक्षण मिळालंय, पण माझ्या समाजाला किंवा माझ्या जे काही SC ABC जे काही मायनॉरिटीचा जो वर्ग आहे या समाजाला जर शिक्षण मिळवून द्यायचं असेल तर मला काहीतरी करायला पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी जर बघितलं तर आपल्याला रिझर्वेशन दिलं. रिझर्वेशन कशासाठी दिलं तर सगळ्यात महत्त्वाचं की ते काय असं तुम्हाला आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून असं काहीच नव्हतं, का तुम्ही मायनॉरिटी म्हणजे तुम्ही खालच्या वर्गातले लोक कमीत कमी इथपर्यंत आले पाहिजे. आणि आजही लोकांना असं वाटतं की रिझर्वेशन म्हणजे एकदम काही गोष्टी लगेच असं मिळतात, पण रिझर्वेशनमध्ये पण खूप कॉम्पिटिशन आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर स्पर्धा परीक्षेचे कधी रिझल्ट बघितले तर ओपनच्या कॅटेगरीच्या बरोबरीनं आपले पण मार्क असतात, पण आपण फक्त रिझर्वेशनच्या नावाखाली लोक आपल्याला त्या पद्धतीनं घेतात. पण आज सगळ्यात महत्त्वाचं की आपली मुलं खूप हुशार झालेली आहेत आणि त्या हुशारीचा फायदा त्यांनी पण घ्यावा, सातत्यानं कष्ट करावे. कष्ट जर केले तर 100% काही गोष्टी होतात. बाबासाहेबांना विजन होतं की माझा समाज पुढं जाऊन ह्याच गोष्टी कराव्या, शिक्षण घ्यावं आणि शिक्षण जर घेतलं तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत ना अडचण ही 100% येत नाही, येतच नाही. मी तर एकच सांगेल, आजकाल पालकांनी इतर गोष्टीवर जास्त खर्च करण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणावर जर खर्च केला, एक वेळ पायात चप्पल नसली तरी चालेल, पण पुस्तक हातात जर असलं तर 100% आपण जग पण जिंकू शकतो. आज भारताच्या दृष्टीनं जर वाटचाल बघितलं असेल की मागच्या 10 वर्षामध्ये जी काही परिस्थिती आपण ज्या पद्धतीनं फुले शाहू आंबेडकरांनी जो आपला महाराष्ट्र ज्या दिशेनं चालला होता, तुम्हाला दिशा कुठल्या बाजूला चालली हे पण दिसतंय. आज अंधश्रद्धा असेल किंवा पाखंडवाद असेल, या गोष्टीला खूप जास्त महत्त्व दिलं जात आहे. पण आपण त्या बाजूला न जाता आज जर बघितलं असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ग्रॅज्युएशनची संख्या असेल तर फक्त बौद्धांची संख्या आहे. हे कशामुळे झालं तर फक्त बाबासाहेबांच्या विचारामुळे झालं. बाबासाहेबांचे विचार जर आपल्याला जागृत ठेवायचे असेल आणि आपल्याला जर प्रगतीच्या बाजूने जायचं असेल तर एज्युकेशन is the must. आणि त्या विचारानं आपण प्रेरित होऊन चांगलं शिक्षण घ्यावं, मुलांच्या दृष्टीनं चांगलं किंवा आपल्या समाजाच्या दृष्टीनं चांगल्या काही गोष्टी आपण कराव्यात. बाकी असं बाबासाहेबांच्या बाबतीत जर सांगितलं तर त्यांनी बुद्ध धम्म हा आपल्यासाठी, जेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं की माझ्या समाजाला खूप हा मोठा त्रास, जेव्हा त्यांनी 1935मध्ये येवला इथं जेव्हा त्यांनी परिषदेमध्ये भाषण केलं होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. का मरणार नाही तर याच्या पाठीमागचं लॉजिक एकच होतं की जी परिस्थिती होती की जी समाजाला जे काही मानाचं स्थान आपल्याला मिळत नव्हतं. बाबासाहेबांनी 1935 ते 1956 म्हणजे खूप वर्ष बाबासाहेबांनी वेटिंग केलं का आता तरी हे बदलतील, मग तरी बदलतील. पण जेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आलं का माझी शारीरिक प्रकृती जेव्हा चांगली नाहीये, त्यावेळेस बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 साली धर्मांतर केलं. आणि आज मी तर बाबासाहेबांना नतमस्तक करतो आणि म्हणतो, जर बाबासाहेबांनी जर त्यावेळेस हे 2 महिने 3 महिने जर आधी जर डिसिजन घेतलं असतं तर आमची परिस्थिती आजही गुलामासारखीच राहिली असती. पण बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 साली जे धर्मांतर केल्याने बाबासाहेब 6 डिसेंबरला गेलेत. 2 महिने आधी त्यांच्या लक्षात आलं होतं की आता माझ्या जीवनाचा अंत हा दिसायला लागलेला आहे. तर बाबासाहेबांनी जे डिसिजन घेतलं ते आपल्या समाजाच्या दृष्टीनं, आपल्या देशाच्या दृष्टीनं, आपल्या बांधवांच्या दृष्टीनं एकच नंबरचं डिसिजन ठरलं. आणि ते डिसिजन घेतल्यामुळं आज बुद्धांच्या वाटचालीवरती, बुद्धांच्या संस्कारानं आपला समाज त्या बाजूला गेला आणि लोकांना पण असं, आपल्या समाजाला पण असं काहीतरी ब्राईट फ्युचर दिसायला लागलं. कारण बुद्धांचा मार्ग म्हणजे हा मध्यम मार्ग आणि त्या मध्यम मार्गानं चालून आज तुम्ही बघितलं असेल तर आपली सगळ्यात जास्त मुलं शिक्षणाकडं वाटचाल करतायत. आज तुम्ही बघितलं असेल की मागच्या मी जसं सुरुवातीलाच बोललो की आपल्या ह्या वेळची जयंती आपण नाचून नाही वाचून साजरी करायची. पिंपरी चिंचवडमध्ये खूप ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत. तुम्ही बघितलं असेल तर मला तरी त्याच्यात ना खूप मोठं परिवर्तन होताना दिसतंय. ही परिवर्तनाची लाट, परिवर्तन म्हटलं की लोक थोडंसं असं होत नाही कधी की लगेच परिवर्तन होत जाईल. आज जयंती थोड्या प्रमाणात थोडीशी होईल, पण पुढे जाऊन जर बघितलं तर असंही चित्र दिसेल की ही शैक्षणिकदृष्ट्या प्रगतीचा दिवस म्हणूनच आजही देशात काय परदेशातही साजरं केलं जातं, पण आपल्या मेट्रो सिटीमध्ये ना याचा खूप मोठा असर 100% पडेल. कारण संधी जर मिळाली तर बाबासाहेब असं म्हणतात, एका ठिकाणी मी एका गाण्यामध्ये ऐकलं होतं की जर शेणाचे हात जर पेनावर केले तर किती मोठा फरक पडू शकतो, हे बाबासाहेबांनी आपल्याला दाखवून दिलंय. तर मी एकच सांगेल की आपली मुलं आहेत की जी शेतकऱ्यांची मुलं असतील किंवा कामगारांची मुलं असतील, त्यांनी आपले जे काही कष्टाचे हात आहे जर आपलं पेनाच्या बाजूने जर गेले तर आपण कुठल्याही स्पर्धा परीक्षा असो किंवा कुठल्याही मोठं टार्गेट असो ते आपण 100% अचिव्हमेंट करू शकतो. बाबासाहेबांना एवढंच अभिवादन करतो आणि चांगलं शिक्षण घ्यावं, चांगल्या गोष्टी आपल्या आत्मसात कराव्यात आणि आपण पुढं प्रगतीच्या मार्गानं जावं एवढीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. Thank you.
Jai Bhim.
Jai Bhim.
साधू साधू साधू.